व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही, आज आपण भाताचा प्रकार पाहणार आहोत. तर मोकळा सळसळीत हा आपला भात तयार होतो इथं. तर भाताचे तुम्ही अनेक प्रकार खाल्लेले असतात, मसाले भात, वटाणे भात, व्हेज पुलाव असे अनेक प्रकार तुम्ही इथं खाल्लेले असेल, पण हा मटकी भात तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी छान ही रेसिपी तयार होते, खायलाही तितकंच सुंदर हा भात लागतो. लहानांपासून मोठे सगळेच आवडीने खातील असा हा भात लागतो. तर इथं आतपाव मटकी घेतलेली आहे आणि एक वाटी बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे मी. तर स्वच्छ दोन तीन पाण्याने आपण तांदूळ धुवून घेऊया आणि अर्धा तासासाठी इथं भिजत ठेवून घेऊया आपण. त्याचबरोबर आपल्याला काही आणखी पदार्थ ह्याच्यात टाकायला लागणार आहेत. तर एक मोठा कांदा इथं मी असा लांबसर कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक टमाटा, एक छोटा बटाटा आणि दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचे तर तुम्ही टाका, नाही टाकले तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक वाटण काढायचं आहे. मूठभर कोथिंबीर, दोन तीन चमचे सुकं खोबरं किसून घेतले आणि एक हिरवी मिरची. त्याच्याबरोबर तुम्ही सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन ह्याची पेस्ट करून घ्या. पण माझ्याकडे आलं लसूण पेस्ट आहे, त्याच्यामुळे मी आलं लसूण इथं ॲड करणार नाही आहे. पाणी न टाकता आपण ह्याची एक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने एकदम आपल्याला असं बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आपण हा भात कुकरमध्ये करणार आहोत, तर त्यामुळे आपण इथं कुकर घेतलेला आहे. त्यात साधारण एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की आपण मोहरी आणि जिरे त्यात ॲड करून घेऊया. माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका. जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरीची चांगली फोडणी झाली की आपण कढीपत्ता टाकून घेऊया आणि त्याचबरोबर जो कांदा आपण कट करून घेतला होता ना तो कांदाही त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला की आपण बाकीचे जिन्नस त्यात ॲड करून घेऊया, जसं की दोन चमचे शेंगदाणे, एक छोटा बटाटा आणि एक टमाटा. आपण हे सगळं एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचा जो कच्चापणा आहे आणि टमाटा सॉफ्ट होईपर्यंत आपण इथं परतून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, रेसिपी आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि फ्रेंड फॅमिलीसोबतही शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अगदी साध्या सिंपल रेसिपी मी शेअर करत असते. तर त्याचबरोबर आता इथं एक मोठा चमचा मी आलं लसूण पेस्ट ॲड करून घेते आहे. आलं लसूण आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवर मी भाताच्या अनेक रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर ज्या पाहिजे असेल तर मी लिंक खाली देत आहे, तर तुम्ही नक्कीच चेकआउट करा. जे आपण मिश्रण कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून जो खोबऱ्याचा कच्चापणा आहे तोही आपण घालून घ्यायचा आहे. तर त्याचबरोबर अर्धा चमचा आपण हळद ॲड करून घेऊया. आणि ना इथे बिर्याणी मसाला वापरणार आहे मी.
साधारण एक ते दीड चमचा इथं आपण बिर्याणी मसाला वापरून घेऊया. मी इथं हा भात जास्त तिखट करणार नाही, कारण का माझ्या मुलींसाठी हा भात करत आहे, त्यामुळे इथं मी जास्त तिखट करणार नाही आहे. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही इथे मिरची पावडर ॲड करू शकता किंवा वाटणातच दोन तीन हिरव्या मिरच्या जास्त वाटून घ्यायच्या आहेत. मटकी आपण टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊया मटकी. मटकी परतली की जो तांदूळ आपण घेतला होता ना त्यातलं पाणी सगळं नितळून आपण तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. पूर्ण एक जीव करून घेऊया आपण ते सगळे जिन्नस, जेणेकरून सगळं कोटिंग त्या तांदळाला लागेल आपलं. त्याचबरोबर आपण इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मी मीठ साधारण एक ते दीड चमचा इथं टाकलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एकजीव करून घेऊया आपण चांगल्या प्रकारे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नेहमीच मटकीची भाजी, सुकी मटकी, पातळ मटकी, मिसळ आपण हे खातच असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा साधा सिंपल मटकीचा भात नक्कीच करून बघा. तर आपण एक वाटी इथं तांदूळ घेतलं होतं, तर त्याला आपण दोन वाटी पाणी टाकून घेणार आहे आणि अर्धा चमचा इथं मी तूप टाकून घेते. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे आपला भात मोकळा होण्यासाठी. आणि त्यात खूप सारी कोथिंबीर अशी बारीक कट करून आपण टाकून घेऊया आणि दोन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्या इथे इनफ होतात. भात आपला चांगल्या प्रकारे शिजतो, जास्त गरज नाही पडत. दोन शिट्ट्या झालेला आहे आणि आपला कुकरही गार झालेला आहे. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपला टेम्पटिंग असा मटकी भात तयार झालेला आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. थोडीशी वरून कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तितका सुंदर चवीचा हा इथं मटकी भात तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या आवडीने खातील. थोडीशी शेजवान चटणी ह्याच्यावर टाकून जर हा भात खाल्ला ना तर एक नंबर हा भात लागतो. मोकळाही आपला इथं भात तयार झालेला आहे. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.